श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 321. जनक आपल्या चित्ताला पुढे म्हणाला, हे माझ्या विचारी चित्ता, हे दृश्य विश्व सद्रूप असो की असद्रूप असो, त्याचा उदय होवो किंवा अस्त होवो, तू त्याच्या गुण वा अवगुणांमुळे हर्ष वा विषादयुक्त होऊ नकोस. वास्तविक तुझा आणि ह्या दृश्य विश्वाचा यत्किंचितही संबंध नाही. कारण ज्याप्रमाणे तू असत आहेस त्याप्रमाणे हे दृश्यही असद्रूपच आहे. अर्थात दोन असद्रूप वस्तूंचा संबंध कोणीतरी पाहिला आहे का? तुम्हा दोघांचा संबंध आहे असे म्हणणे म्हणजे वंध्यापुत्र व आकाशपुष्प यांचा संबंध आहे असे म्हणण्याइतकेच असंबद्ध आहे. आता यावर तू कदाचित असे म्हणशील की दृश्य हे असत आहे पण मी आत्मा असल्याने सद्रूप आहे. परंतु हे तुझे म्हणणे मान्य केले तर असा प्रश्न उत्पन्न होतो की सत आणि असत यांचा संबंध कसा होणार? एक मृत आणि एक जिवंत यांचा संबंध कधीतरी होतो का? कदाचित दृश्यही सत आणि तूही सत असे क्षणभर मानले तर मग इष्ट वस्तूंचा वियोग होण्याची शक्यताच न राहिल्यामुळे विषादाला जागा कोठून राहणार? आणि जे नित्य सत्य आहे त्याबद्दल हर्ष तरी कसला मानायचा? यास्तव हे माझ्या चतुर चित्ता, तू दृश्यरूपी महाआधीचा त्याग कर आणि सर्वदा आत्मस्वरूपामध्ये तल्लीन होऊन राहा व विक्षेपरूपी समुद्रात शिरून आत्मघात करून घेऊ नकोस. स्वतः जळणाऱ्या काष्ठांप्रमाणे संतप्त होऊ नकोस आणि मोहाने मूढ होऊ नकोस. ज्याच्या योगाने तू परिपूर्ण होशील अशी एकही श्रेष्ठ वस्तू या जगात नाही. म्हणून अभ्यास, वैराग्य इत्यादिकांच्या योगाने ब्रह्माचा अवलंब कर आणि धैर्य धारण करून चंचलतेचा त्याग कर. वसिष्ठ म्हणाले, राघवा, याप्रमाणे विचार करणारा तो जनक राजा स्वराज्यातील आपले सर्व कामकाज व व्यवहार करू लागला. परंतु त्याची बुद्धी सत्य ज्ञानाने प्रबुद्ध झाल्यामुळे ती पूर्वीसारखी अहम ममतादिकांनी व्याकुळ होईनाशी झाली. कोणत्याही अनुकूल परिस्थितीमध्ये त्याची चित्तवृत्ती उल्लसित झाली नाही किंवा प्रतिकूल दशेमध्ये खिन्न झाली नाही, तर सुषुप्त अवस्थेमधील हालचालींप्रमाणे त्याचे सर्व व्यापार विक्षेपरहित बुद्धीने होऊ लागले.
त्या दिवसापासून त्याने दृश्याचा इष्टबुद्धीने आदर केला नाही किंवा अनिष्ट बुद्धीने अनादर देखील केला नाही. तर ज्या ज्यावेळी जे जे व्यवहार प्राप्त होतील त्यांचा तो निशंक मनाने परामर्श घेत असे. त्याची बुद्धी नेहमी विवेकनिष्ठ राहिल्यामुळे धुळीचे कण जसे आकाशाला मलिन करू शकत नाहीत, त्याप्रमाणे स्वरूपानुभवामुळे प्राप्त झालेली त्याच्या चित्ताची अनादिसिद्ध निर्मलता या व्यवहारांमुळे नष्ट झाली नाही. म्हणजेच राजस व तामस गुणांची धूळ त्याच्या चित्ताला चिकटली नाही. निरंतर आत्मानुसंधान करू लागल्यामुळे सम्यक ज्ञानाची प्राप्ती होऊन त्याची बुद्धी अपरिच्छिन्न ब्रह्माकार झाली व त्याच्या बुद्धीत ब्रह्मज्ञानाचे तेज झळकू लागले. ज्याप्रमाणे आकाशात सूर्याचा उदय व्हावा त्याप्रमाणे त्याच्या हृदयाकाशात चित्सूर्याचा उदय झाला व त्यामुळे सर्व विक्षेपरूपी मेघपटलांचा निरास झाला आणि सर्व भाव आत्म्यामध्ये अध्यस्थ असल्यामुळे परमार्थदृष्ट्या ते आत्मरूपच आहेत असे तो सर्व भूतात्मकोविद पाहू लागला. म्हणजेच सर्व भूतात्म हे ब्रह्मरूप आहे असा त्याला साक्षात्कार झाला. म्हणून तो सुखोपभोगाने केव्हाही हर्षित झाला नाही आणि दुःखभोगाने दुःखी कष्टी झाला नाही. तर हा सर्व मायेने उत्पन्न केलेला खेळ आहे असे जाणून आत्मदर्शनाने तो निरंतर समचित्त राहू लागला. ज्ञानदृष्टीने सर्वांना सारखे लेखणारा तो जनक राजा जीवनमुक्त स्थितीप्रत जाऊन पोहोचला. ज्ञानवृद्ध आणि लोकस्थितीचे यथार्थ हृदगत जाणणारा जनक राजा विदेह देशाचे राज्य करताना लोकांना प्राणाप्रमाणे प्रिय झाला. तो कधीही हर्ष व विषाद यांच्या तावडीत सापडला नाही वा मानसिक गुणदोषांनी त्याच्या आत्मस्वरूपानुभवाचा उदयास्त झाला नाही. राज्यातील अर्थ अनर्थकारक घटनांच्या योगाने त्याला कधी आनंद किंवा दुःख यांनी ग्रस्त केले नाही. त्यामुळे सर्व व्यावहारिक क्रिया करीत असूनही आत्म्याच्या अकर्तृत्वानुभवामुळे तो काहीच करीत नसल्याप्रमाणे राहिला. अंतर्यामी तो सर्वदा आत्मस्वरूपच पाहत असे. सर्व पदार्थांविषयीच्या रागादी वासना त्याच्या ठिकाणी अस्तंगत झालेल्या असल्याने गाढ निद्रेत असलेल्या मनुष्याप्रमाणे त्याच्या चित्ताची शांतता केव्हाच ढळली नाही. तो भावी गोष्टींची चिंता वाहत नसे आणि गत गोष्टींचे चिंतन करीत नसे. वर्तमानकाळी देखील सर्व व्यवहार करीत असता त्याच्या सहजानंद वृत्तीमध्ये यत्किंचितही खळ पडत नसे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.